बुलढाणा जिल्ह्यामध्ये प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक तालुक्यामध्ये उमेदवार आता अर्ज भरताना दिसत आहे. उमेदवारांची संख्या ही वाढताना दिसत आहे. तर दुसरीकडे बुलढाणा जिल्ह्यातील राजकीय समीकरणं देखील बदलत आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी हे युतीसाठी प्रयत्नरत असताना दिसत आहे, तर दुसरीकडे भाजप आणि शिवसेनेची युती तुटलेली आहे आणि त्याच्यामुळे दोन्ही पक्षांना या जिल्हा परिषदेमध्ये आपला पूर्ण जोर लावावा लागत आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये नगरपालिकांमध्ये भाजपाला जरी चांगलं यश मिळालेलं असलं तरीही बुलढाणा जिल्हा परिषदेमध्ये भाजपाचा हा ग्रामीण चे-, चेहरा अद्यापर्यंत झालेला नाही आहे. तर शिवसेनेची परिस्थिती ग्रामीण भागामध्ये जरी भाजपापेक्षा जरी चांगली असली तरी बहुमत प्रस्थापित करण्यासाठी शिवसेनेलाही फार कसरत करावी लागणार आहे. संदीप शुक्ला, ABP MAJHA, बुलढाणा.
महानगरपालिका व जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये भाजप व सेनेची युती तुटल्यानंतर इच्छुक उमेदवारांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. दुसरीकडे पक्षश्रेष्ठींकडे कोणता उमेदवार देण्यात यावा यासाठी मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. अमरावती जिल्हा परिषदेच्या एकोणसाठ जागांसाठी आता भाजप व सेना वेगवेगळ्या निवडणूक लढणार आहे. युती नसल्यामुळे प्रत्येक पक्षातील उमेदवाराला निवडणूक लढविता येणार आहे. यामुळे दोन्ही पक्षातील उमेदवार खुश आहे. मात्र दुसरीकडे उमेदवारी कोणाला द्यावी असा प्रश्न पक्षश्रेष्ठींना पडलेला आहे. यामुळे राजकीय वातावरणाला आता हालचालीला वेग आलेला आहे. शशांक चौरे, ABP MAJHA, अमरावती.